सुंदर लहान होला त्यावेळी हा सोनारपडचा आणि सुंदर एका जोट्यामध्ये पळाले होते त्या बंदीच्या काळामध्ये पुण्याच्या गुजरवाडी गुजर फाटीवरती हीच गाडी पळाली होती याच पद्धतीने गाडी पळाली होती सुंदर कशी रे अजून सोन्या आणि सुंदर दोन्ही बैल आतून पाळणारी बैल परंतु त्यावेळी हा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बाहेरून आणि सोन्या उजवीनातून अशी मिंजोरची शर्यत त्यांनी गाजवली होती गुजरवाडी फाटीवरती या ठिकाणी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दानाजी ताजे शिंदे सैदापूर कराड हे या ठिकाणी उपस्थित आहेत तात्या आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे